आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आबासो गणपत सावंत, तोतया पत्रकार सतीश रावसाहेब सावंत व श्रीमती शोभा अनिल सावंत या दोघांनी संगनमत करून आमची सांगोला येथील सर्वे 651 3 क मधील खुले क्षेत्र 2R मध्ये 10 बाय 15च्या तीन खोल्या, एक बाथरूम वाटपाप्रमाणे माझ्या ताब्यात आहे. माझा सख्खा चुलत भाऊ सतीश रावसाहेब सावंत यांनी सांगोला नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुधीर गवळी यांच्याकडे स्वतःच्या हाताने लिहिलेला अर्ज श्रीमती शोभा अनिल सावंत यांच्या नावे दोन खोल्या असल्याचा खोटा आरोप करून नगरपालिकेची मालमत्ता पत्रिका नोंद घेण्यासाठी तसेच मालमत्तेचा उतारा मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. तसेच भामटा पत्रकार सतीश सावंत यांचा आमच्या हिश्श्याबाबत कुठलाही संबंध नसताना मुख्य अधिकारी सुधीर गवळी यांना हाताशी धरून मालमत्ता पत्रकी नोंद धरण्यास सतीश सावंत यांनी सांगितले आहे, असे भामटा पत्रकार सतीश सावंत आम्हाला सांगतो आहे. तोतया पत्रकार सतीश सावंत यांनी माझा मुलगा विशाल सावंत या 4 गुंठे जमीन घेऊन देतो म्हणून 10 लाख रुपये माझ्या मुलाकडून घेतले आहेत, परंतु मला आजपर्यंत माझ्या मुलाला 4 गुंठे जमीन आजपर्यंत दिली नाही व पैसे मागितल्यास जीवे मारण्याची धमकी देत आहे. तुला माहीत नाही का, माझ्या मागे महाराष्ट्र राज्यातील एक मोठा पत्रकार आहे, त्यामुळे माझी कोणी वाकडी करू शकत नाही. माझ्या इशाऱ्यावर पोलीस नसतात. तू काय पोलिसात तक्रार करून माझी काय वाकडी करू शकत नाही. तुला माहीत आहे ना, माझ्या गंभीर स्वरूपाचे कितीतरी गुन्हे आहेत, दाखल झाले आहेत, ही पोलिसांना मला अटक करण्याची हिंमत होत नाही, असे सतीश सावंत सांगत आहे. असल्यामुळे आमच्या कुटुंब भयभीत झाले आहे. तरी आम्हाला मेहरबानी करून पोलिसांनी न्याय मिळवून द्यावा हीच विनंती. तरची मुलाखत ही मी माझ्या सहकुशीने देत आहे. मला कुणाचा दबाव नाही किंवा कुणाची ही नाही.